Ambernath मध्ये काँग्रेसकडून मंगळागौरीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात महिलांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ साजरे केले. काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप पाटील आणि महिला अध्यक्षा स्मिता बंगेरा यांच्या वतीनं आयोजित हा कार्यक्रम नाना पाटील बँक्वेट हॉलमध्ये पार पडला. या कार्यक्रमात Ambernath मधील महिला मंडळांनी मंगळागौरीचे पारंपरिक खेळ सादर केले, ज्याला उपस्थित महिलांनी मोठी दाद दिली.
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. बोली ग, मराठीत बोलू, मराठीत लिहू, मराठीचा अभिमान. ऐ, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. सारा डौल मानसा, सर्जराजाची नाम जोडी, सर्जराजाची नाम जोडी, तुला हवी कशाला गोडी माझ्या राज. Sir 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 sir.
या कार्यक्रमात काँग्रेस शहराध्यक्ष प्रदीप पाटील, नूतन प्रदीप पाटील, माजी नगरसेविका अर्चना चरण रसाळ, माजी नगरसेवक पंकज पाटील, हर्षदा पंकज पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर काँग्रेसच्या सर्व महिला पदाधिकारी, कार्यकर्त्या आणि महिला या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज Ambernath ब्लॉक काँग्रेस महिला काँग्रेसतर्फे अ, मंगळागौरीचा कार्यक्रम, श्रावण मास आला की मंगळागौरीचा कार्यक्रम हा आपली परंपरा आहे आणि Ambernath मध्ये महिलांना कुठेतरी कुठला तरी स्टेज मिळावा आणि त्यातून गौरी गणपती, मंगळागौरी, श्रावण महिन्यातला हा उत्साह असतो. महिलांसाठी हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. तरी आपण मी संपूर्ण महिला वर्गाला, Ambernath मधील तमाम महिला वर्गांना मंगळागौरीच्या शुभेच्छा देतो आणि Ambernath महिला काँग्रेसला पण शुभेच्छा देतो, का कारण त्यांनी मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम पाटील प्राईड येथे ठेवलेला आहे आणि त्याला मोठ्या उत्स्फूर्तपणे महिला आ, वर्ग आलेला आहे आणि असेच कार्यक्रम Ambernath ब्लॉक काँग्रेसतर्फे दरवर्षी केले जातात. यावर्षी तो मंगळागौरीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी पुन्हा Ambernath मधील तमाम महिलांना, महिला भगिनींना मी मंगळागौरीच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.